स्मार्ट सुगरणींसाठी उपयुक्त अशा दहा किचन टिप्स. टिप्स पहिली, खिचडी करताना किंवा डाळ शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर येत असेल तर अशा वेळेस कुकरच्या रिंगला थोडेसे तेल लावून कुकरची रिंग लावावी, पाणी बाहेर पडत नाही. टीप नंबर दोन, चपातीच्या डब्यात चुकूनही न्यूजपेपर ठेवू नये. गरम चपाती न्यूजपेपरवर ठेवल्याने न्यूजपेपरवरची शाई गरम चपातीला लागते आणि हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. म्हणून डब्यात नेहमी सुती कपडा किंवा टिश्यू पेपर ठेवावा. टीप नंबर तीन, लसूण गरम कुकरच्या झाकणावर ठेवल्याने त्याच्या साली पटकन निघतात. लसूण कमी वेळात सोलला जातो आणि आपला वेळही वाचतो. टीप नंबर चार, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात बनवताना कुकरमध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घालावे आणि दोन शिट्ट्या करावेत. भात चांगला मोकळा सळसळीत होतो. टीप नंबर पाच, लिंबाचा रस जास्त येण्यासाठी लिंबू छान किचन ओट्यावर घोळावे, अशाने लिंबाचा रस छान सगळा संपूर्ण निघतो. टीप नंबर सहा, कचऱ्याचा डब्बा वेळोवेळी स्वच्छ करावा व डब्यामध्ये प्लास्टिक बॅग ठेवावे, म्हणजे कचऱ्याचा डब्बा खराब होणार नाही किंवा मुंग्या झुरळे होत नाहीत. टीप नंबर सात, दमट हवामान असल्याने घरामध्ये कुबट वास येतो. अशावेळी कोपऱ्या कोपऱ्यात बेकिंग सोडा टाका, वास निघून जाईल. टीप नंबर आठ, छोले भिजवताना त्यासोबतच थोडी चणाडाळ भिजत घालावी, म्हणजे छोले अधिकच चविष्ट आणि घट्टही होतात. टीप नंबर नऊ, कोणतीही भाजी चवीला तिखट झाली असेल तर त्यामध्ये थोडेसे दही घालू शकता किंवा मलई घालू शकता, याने भाजीची भाजीचा तिखटपणा कमी होतो. टीप नंबर दहा, पालकची भज भाजी बनवताना ती भाजी चवीला उग्र असते, तो उग्रपणा कमी करण्यासाठी भाजी बनवताना त्यात काही पुदिन्याची पाने टाकावीत, यामुळे भाजीचा उग्र वास जाईलच, तसेच भाजी अजूनही चविष्ट होईल. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.